माझी नजर अशी आहे, त्याच्यामुळे मी पंचवीस वर्ष राहिली खासदार म्हणून.
बरोबर आहे. हो,
आणि आता परत विधान परिषदवर ते एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलं की परत एकदा भावना गवळी याच्यावर नजर ठेव, कोण कोण काय करते म्हणून.
बरोबर. पण बर
त्याच्यामुळे विरोधकांना घाम फुटणारच, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
आणि तसं नाम में भी दम होना चाहिए ना.
क्या बात है ना, नाम में दम होना चाहिए.
रणधुमाळी कशी चालली, आपले रण कसं चाललेलं आहे ते कशाला कोणाला सांगायचं.
हं.
म्हणून मी रणधुमाळी बरोबर चालू ठेवलेली आहे आणि माझे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील अशी रणनीती मी आखलेली आहे.
वाटतंय का बीजेपी पॉवर कमी करते म्हणून?
आता हे महाराष्ट्रातली जनता पाहून राहिली, मला कशाला बोलायला लावता त्याच्यावर, ते सगळ्याला सगळं माहित आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मला नका पुढारी बोलायला लावू तुम्ही.
मालूम आहे सब.
हा <laughs>
ताई, तुम्ही मग म्हणलात माझ्या नजरेतून कुणी सुटत नाही, इथं कुणावर नजर आहे आम्हाला कळलं पाहिजे.
ये तो राज की बात है, ये तो राज की बात है, ये क्यों बताऊंगी मैं किस पे नजर है. तो तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबाला फडणवीस साहेबालाच विचारा याच्यावर कोण कोणाचा पॉवर कमी करते. मी तर छोटा मोहरा आहे इकडची, हा मी जिल्ह्याची राजकारण करणारी आहे.
अहो पण ते
हा
शिंदे साहेबांची सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. मित्रांनो, कसं आहे, WASHIM मध्ये आपण आहोत आणि WASHIMचं तर राजकारण बघतोय, तर नेत्यांच्या टीका, आरोप प्रत्यारोप होतच राहत आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि आता अवघे दोन तीन दिवस राहिल्यात. आणि तुम्हाला म्हणलं होतं ना, आपल्या विदर्भ लाईव्ह वरती खास स्पेशल माणूस तुम्हाला घेऊन येणार आहे लाईव्ह डायरेक्ट. तर आजच त्या व्यक्तीला मी घेऊन येत आहे. कसं आहे ना मित्रांनो, पाच वर्ष झालं ते खासदार होते आणि आता ते अं, विधानसभेवर आमदार आहेत. म्हणजेच नाव ऐकलं तरी विरोधकांना घाम फुटतो अशी त्यांची ख्याती आहे. आता बघूया विरोधकांना धास्ती कशी आहे आणि काय लागलेली आहे आणि नेमकं आज त्यांचा दौरा आहे आणि उद्या बावनकुळे साहेबांची सभा सुद्धा होणार आहे. आपल्या बरोबर आहेत लाडक्या इथल्या विधानसभेच्या आमदार भावनाताई गवळी यांचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह वरती स्वागत करूया. ताई, प्रथमतः तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद, तुमचंही स्वागत आहे माझ्या WASHIM मध्ये.
धन्यवाद.
छोटे पुढा पुढारी साहेब, एकदम छान,
कशा आहात? बरं बर, आता खासदार होते, आता आमदार आहेत, कसं काय बघताय?
एकदम छान.
हं.
छोटं मोठं काम होतं तर छोटं झालं, चांगलं झालं ना.
हं.
इतके दिवस मोठं करत होतो, आता छोट्यामध्ये आलो, काय अडचण नाही, छान आहे.
हं. पण थोडं बरोबर, काम कामच असतंय, छोटा असो किंवा मोठा असो.
काम कामच असतं, छोटं आणि मोठं काम कामच असतं, बिलकुल.
पण कुठेतरी ऍक्सेप्ट करायला जड जातंय का, वाटतंय का?
यस. नाही नाही, काहीच ऍक्सेप्ट करायला जड जात नाही, कारण हे सगळी शिवसेनेची मंडळी, हे सगळे तरुण, हे सगळी फौज ही इतकी वर्षापासून मला साथ देते, त्याच्यामुळे मला काहीच अवघड वाटत नाही, काहीच छोटं वाटत नाही.
हं. हं.
मला वाटते मी फक्त काम करत राहावं.
हो, फक्त काम करत राहा.
यस.
नक्कीच ताई, तुमच्या नावाने विरोधकांना घाम फुटतोय. आता नेमकं कशी रणधुमाळी चालू आहे, प्रचाराची काय धावपळ चालू आहे?
आता मला असं वाटतं की तुम्ही कशी धुमाळी पाहिली हे तुमच्याकडून मला कळलं तर मी सांगेल की आमची रणधुमाळी काय आणि रणधुमाळी कशी चालली, आपले रण कसं चाललेलं आहे ते कशाला कोणाला सांगायचं.
हं. हं.
म्हणून मी रणधुमाळी बरोबर चालू ठेवलेली आहे आणि माझे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील अशी रणनीती मी आखलेली आहे.
हं. बर,
त्याच्यामुळे विरोधकांना घाम फुटणारच, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि तसं नाम में भी दम होना चाहिए ना.
क्या बात है ना, नाम में दम होना चाहिए. बरोबर आहे ताई. पण एकंदरीत राजकारण म्हणलं की टीका टिप्पणी आलीच, पण कुठेतरी विरोधक सुद्धा म्हणतायत ताई खासदार होत्या, खासदार होत्या, तुम्ही काय म्हणले काम छोटं असो मोठं असो, पण विरोधकांनी अशी टीका लावली आहे की कुठेतरी तुम्ही तुमच्या पक्षात नाराजी दिसताय, नाराजी व्यक्त करताय, कुठेतरी असं नाराज आहे.
मी कोणावर नाराज राहणारी व्यक्ती नाही, मी महिला नाही.
हं, हं,
तुम्ही म्हटले की व्यक्ती तर मी म्हणेल महिला. मी अशी महिला नाही नाराज होणारी, मी लढणारी महिला आहे.
हं, हं.
बरोबर, मेरी झाशी नाही दूंगी मी म्हटलं नाही का लोकसभेच्या वेळेला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी रडणारी नाही, मी लढणारी आहे.
हं.
आणि माझ्यासोबत कसाही रथ असेल, रथाचा एक पाय कमी जास्त असेल का काही असेल, त्याला ओढण्याची ताकद मात्र मी ठेवते.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे माझ्यासाठी ही निवडणूक माझ्या कार्यकर्त्यांच्या भविष्यासाठीची ही निवडणूक आहे.
हं.
आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांसाठी, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी आणि या शहराच्या भविष्यासाठी मी काम करते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की या वाशिम शहरामध्ये जसा विश्वास मागेच्या काळामध्ये सुद्धा जनतेने दाखवला, तोच विश्वास या ठिकाणी जनता परत एकदा माझ्यावरती दाखवणार आहे. माझे मोठ्या संख्येने या ठिकाणी नगरसेवक निवडून येतील आणि आम्हाला जरीही कोणी थोडंफार डावललं असेल तरी हम भी किसी से कम नहीं ही दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि हम भी दिखा के रखे रहेंगे.
क्या बात <laughs> क्या बात. ताई बरोबर आहे.
बावनकुळे साहेबांची सभा माझ्याच ऑफिसच्या समोर आहे.
हं. हो, नजरेसमोर आहे डायरेक्ट, म्हणजे
हो, ही इकडे बावनकुळे आहे, त्याच्यामुळे मेरी नजर तो उन्हीं पे है
<laughs> तुमच्या नजरेसमोरून.
जिन्हों जिन्होंने अभी आगे नहीं बोलूंगी मैं.
<laughs> बोला बोला ताई, तुमच्या शेरची वाट बघतो ना आम्ही, बोला.
नहीं, नहीं वो वो तो अभी महानगर पालिका में साथ में है ना, तो अभी ठीक है, वो वो तब बात करेंगे जान.
हं. बोलने से फायदा नहीं होता है, करने से फायदा होता है.
हाँ कहा ये बराबर बात बोला. छोटे पुढारी और मैं बड़ी पुढारी, आप छोटे पुढारी मैं बड़ी पुढारी.
हं. पण बरोबर आहे, बावनकुळे साहेबांची सभा होणार आहे, बरोबर आहे, पण तुमच्या नजरेतून काही सुटणार नाही म्हणायचं, नजरच समोर आहे.
हा, माझी नजर अशी आहे, त्याच्यामुळे मी पंचवीस वर्ष राहिली खासदार म्हणून.
बरोबर आहे. हो,
आणि आता परत विधान परिषदवर ते एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलं की परत एकदा भावना गवळी याच्यावर नजर ठेव, कोण कोण काय करते म्हणून.
बरोबर. पण ताई आता एकंदरीत बघितलं तर राजकारण असतंय, थोडंफार होतच असतं, पण कुठेतरी पक्षश्रेष्ठीमध्ये तुमच्याविषयीच कुठेतरी राजकारण केलं जातं का?
नाही, काय तसं काहीच नसतं राजकारणामध्ये, कमी जास्त ह्या स्टेप पायऱ्या असतात आणि राजकारणामध्ये नाराज होऊन चालत नाही.
जर पुढे गेलेला माणूस जर मागे खेचायचा प्रयत्न. हा.
राजकारणामध्ये मला काय भेटलं नाही भेटलं त्याच्यापेक्षा आपल्याला काही प्राप्त करायचं असेल त्यासाठी सतत काम करत राहायला पाहिजे.
हा. हा
आणि मला माझा पिंडच काम करण्याचा आहे.
बरोबर आहे.
मी आतापर्यंत या शहरामध्ये जे काही काम आणले, कदाचित माझ्याही वाशिम शहरातल्या मंडळीला हे माहीत नसेल की पहिली पाणी पुरवठा योजनेच्या जे काही मोठ्या टाक्या उभ्या राहिलेल्या आहेत ना, त्या केंद्र सरकारचा निधी आणून त्या ठिकाणी हे काम मी केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
या ठिकाणी पहिलं घरकुल जे झालेलं आहे ना, इकडे आपण जर पाहिलं रेस्ट हाऊसच्या बाजूला जे तिकडे वस्ती दिसते आपल्याला, घरकुल दिसत आहेत, ते घरकुल सुद्धा त्या काळामध्ये मी मंजूर करून आणलेले आहे.
हम्म हम्म हो.
त्याच्यामुळे या शहरासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणणं असेल, या शहराच्या घरकुलाचा काही प्रमाणातला प्रश्न असेल, या शहरामधल्या पाण्याचा प्रश्न असेल, हे पहिल्या काळामध्ये मी सोडवले आहेत. आणि आता तर नगरविकास खातच माझ्या साहेबांकडे आहे, त्याच्यामुळे हमारे पास में कुछ कम है ही नहीं देने के लिए, जो मांगेंगे वो मिल जाएगा, अशा पद्धतीची आमची कारवाई आहे.
बरोबर आहे. <laughs>
आणि म्हणून या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेसाठी एकशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आम्ही ऑलरेडी बनवलेली आहे.
बरोबर बरोबर.
जवळजवळ या जिल्ह्यामधल्या तीन योजना मी त्यावेळेला नेल्या होत्या. मालेगावची मी मंजूर करून घेतली कारण त्यांचे कागदपत्र हे वेळोवेळ मिळाले.
हम्म.
वाशिमची काही कागदपत्रामध्ये थोडीशी योजना थांबली होती, पण एकशे ऐंशी कोटी रुपयाची योजना ही मंजूर करून घेणार. या शहराला जी वस्ती वाढलेली आहे, वाशिमची होऊन जाणार, ती पण तयार आहे, तिला आता शेवटची मंजुराती साहेबांकडनं घ्यायची आहे.
वाशिमची राहिली म्हणायचं, वाशिमची राहिली म्हणायचं. हा हा हा
आणि ही मंजूर केल्यानंतर आजूबाजूची जेवढी वस्ती वाढलेली आहे त्या सगळ्यांचा कायम पाण्याचा प्रश्न सुटणार.
हा बरोबर आहे ताई, बरोबर आहे. विरोधकांचा असा दावा होतोय की तुम्ही पंधरा वर्ष झाले इथं सत्तेत आहात, अं, तुमचे नगराध्यक्ष, नगरसेवक, तर बाजारपेठेसाठी शौचालय नाहीये, कचऱ्याचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, काही विकासाचे मुद्दे नाहीत म्हणून हे असे मुद्दे मांडतायत.
हा, आमच्या सोबत नगराध्यक्ष आहेतच नाहीत आता, त्यांनी काम केलं नाही म्हणूनच त्याला ते आम्ही सोडून दिले. बरोबर आहे. कधी कधी असं असतं की एखाद्या पदावरती जेव्हा एखाद्या एखादी पार्टी असेल, एखादा स्थानिकचा नेता असेल, एखाद्या कार्यकर्त्याला संधी देते, तर त्या संधीचं सोनं झालं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
आणि मला असं वाटतं की तुम्ही जो मुद्दा मांडला की नगराध्यक्ष होते, त्यांनी काम केलं नाही म्हणूनच आम्ही त्यांना सोडून दिलं ना.
हं. डायरेक्ट सोडून दिलं.
हा, मग डायरेक्ट सोडून देणार, ते बीजेपी मध्ये गेले.
हं, हं.
हा, मग त्याच्यामुळे म्हटलं काय हरकत नाही, तुम्ही तिकडे जा, आम्ही आमची फौज घेऊन या ठिकाणी लढाई धनुष्यबाणाची जोरदार लढू आणि कोणाकोणाचे
अहं, बाप ताई आम्हाला एक सांगितले, इलेक्शन आले सोडून दिले का आधीच सोडून दिले ते?
उडवायचे आहे ते आम्ही उडू, अशा पद्धतीचे आम्ही. हा, ते पहिले सोडून दिले. आता त्यांना पहिले तिकडे करमलं नाही, कारण आम्हाला समजलं की हे काम करत नाही म्हणून काय हरकत नाही, तुम्हाला जायचं तिकडे जावं, काय हरकत नाही.
हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत राहतात, कोणी येणार कोणी जाणार, काय होणार ते गोष्टी होत राहणार.
घरसोड चालूच राहते.
पण या शहरासाठी रस्त्याचे प्रश्न असतील किंवा आजही या ठिकाणी भांडवली गुंतवणूक प्रकल्पामध्ये नऊशे कोटी रुपयाची मी मागणी केली आणि ते माझे काही पुढच्या काळामध्ये येतील.
हा नऊशे कोटी.
हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय पुसद नाका तो लाल मातीपर्यंत, हा वन टाइम इम्प्रुव्हमेंट मध्ये मी मंजूर करून घेतला गडकरी साहेबांकडनं आणि त्याच्यासाठी मी सदोदित पाठपुरावा केला.
हा हा बरोबर.
हे अनेक कामे, रिंग रोड मी करते आहे, रिंग रोडचा दोन वर्ष झाले मी त्याचा पण प्रस्तावाच्या मागे आहे.
हो. हं,
म्हणून असे एक नाही अनेक कामं मला सांगता येतील. आणि मी तर खासदार होते, लक्षात घ्या, मी खासदार असतानाही राज्याचे कामं केलेले आहेत, केंद्राचे तर मी केलेच पण राज्याचेही केले आणि एका आमदारासारखं त्यावेळेला इथे काम केलंय मी.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं,
लोकांना भेटणं असेल, त्यांची गुंठेवारीचा प्रश्न तुम्हाला सांगते की काय होतं, गुंठेवारीचा प्रश्न का अडकला जातो, कारण बरेच लोक, राजकीय लोक हे एन ए प्लॉटिंगमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या जमिनीमध्ये थोडे गुंतलेले असतात आणि म्हणून त्यामुळे गुंठेवारीच्या लोकांना ते त्यांचं रेग्युलर करून मिळतच नाही सगळं, त्यांचे सगळ्या तशाच फाईल राहतात.
हा हं, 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 हं.
आणि म्हणून त्यामध्ये सुद्धा मी लक्ष वेधलं, लक्ष टाकलं आणि बऱ्याच मंडळींना त्यांचा त्या ठिकाणी काम सुद्धा करून दिलं. आणि म्हणून गोर गरीब जनतेला आमच्या शिवसेनेवर विश्वास आहे.
बरोबर आहे.
सगळ्यात महत्वाचं काय आहे, विश्वास हा महत्वाचा असतो.
बरोबर.
आणि आजही आमचा विश्वास आमच्यावर ते जनतेचा आहे, जनतेचा आमच्यावर ते तुम्हाला कदाचित माहिती नसेल. मी लोकसभेला उभे राहिली, कुठे उभे राहिली तर माझे कार्यकर्ते तर माझे पदाधिकारी तर माझ्यासोबतच असतात, पण जनताच माझे कार्यकर्ता बनून काम करते.
हा हा हा
आणि म्हणून तुम्ही सिद्धार्थ गायकवाड सारख्या व्यक्तींना विचारा, ताजने सारखे जे आहेत आमचे संदीप ताजने त्यांच्यासारख्या जे की आमच्या हिंदुत्वाच्या प्रवाहाच्या वेगळ्या प्रवाहामध्ये काम करणारी लोक जरी असतील तेही माझ्यासोबत जुळलेले.
क्या बात आहे, जनताच आहे. हा बरोबर बरोबर.
हे आमची कमाई आहे पंचवीस वर्षामध्ये.
हा
आणि त्याच्यामुळे जनतेला काम करणारा नेता पाहिजे, जनतेला फ्लॅश मारणारा नेता नको, जनतेला निर्णय घेणारा, ठोस निर्णय घेणारा व्यक्ती लागत असतो, बरोबर आहे.
हम्म बरोबर. हा
आणि ठोस निर्णय घेणारे आम्ही या ठिकाणी अनेक वर्षापासून निर्णय घेऊन समोर आलेलो आहोत, काम केलेलं आहे, त्याच्यामुळे जनता नेमकी आम्हाला स्वीकारणारच.
बरोबर, निश्चित आहे. पण आता कुठेतरी वाटतंय का आमदारकी खासदारकी महायुतीत लढवली होती, मग आता वेगवेगळे झाले, कुठेतरी तुमचा संभ्रम आहे का?
नाही, पण असं काही संभ्रम नाही.
हा हा
मागच्या वेळेला पण आम्ही सोबत नव्हतो, शिवसेना भाजप इथे मागच्या वेळेला सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी सोबत नव्हती, भाजपा वेगळी होती, शिवसेना वेगळी होती.
हा
शिवसेनेचे नगराध्यक्ष आम्ही त्यावेळेला निवडून आणले जनतेच्या आशीर्वादाने, आम्ही काम केले.
हा
त्यावेळेला मी खासदार होते, माझ्याकडे तर यवतमाळपासून एवढा मोठा भाग होता पांढरकवड्यापर्यंत, म्हणजे एवढा मोठा मतदारसंघ माझा होता, तरी वाशिम मी सांभाळलं, तरी वाशिमकरांचे मी कामं केले, तरी या ठिकाणी जवळजवळ या ठिकाणी शंभर दोनशे कोटी रुपये टाकले असतील आम्ही रस्त्यासाठी, याच्यासाठी, विकासासाठी.
हा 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 हा
आणि आता शिंदे साहेब असल्यामुळे आम्हाला काही निधीची कमी नाही, त्याच्यामुळे
पण मग नगराध्यक्ष का नाही दिला असा जनतेला संभ्रम आहे, नगरसेवकच दिला, नगराध्यक्ष नाही दिला.
नाही ना. आता काय होणार बघा, आता इकडे पार्ट्या झाल्या चार, पार्ट्या चार झाल्या, मग चार पार्ट्यात ही पाचवी पार्टी, हिंदुत्वाचे मतं मागायचे, बीजेपी सेनेचे काही वेगळे मतं नाही आहेत, मग त्यांनी उभा केला आणि आम्ही उभा केला तर दोघांचे नुसतेच मतं मिळणार, तिसराच निघून जाणार, बरोबर आहे की नाही?
नेमकं राजकारण करायचंय कोणावरती? हा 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 हा
मग आम्ही आता असं ठरवलं की आ आम्हाला या ठिकाणी मोठ्या संख्येने जनतेने नगरसेवक निवडून द्यावे आणि नंतर मग नगरपालिका आम्ही चालू ना, नगरसेवकाच्या ठरावावरच नगरपालिका चालते की नाही चालत, त्या पद्धतीने चालू आम्ही.
हा बरोबर. हा
नगराध्यक्षाचेच पावर आम्हाला राहतील, कारण आमच्या जवळ नगराध्यक्ष जरी नसेल तरी आमच्याकडे नगरसेवक आहेत आणि त्या नगरसेवकाच्या माध्यमातून आम्ही काम करू.
हा हा. म्हणजे नगराध्यक्ष तुम्हीच उभा केला म्हणजे.
आम्हीच उभा केला म्हणा या नाही म्हणा, तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा, तो नाही उभा केला नसला तरी उद्या नगराध्यक्षाचे पावरच आमच्याकडे असते.
मग बीजेपीचे कमी करायचे होते का तुम्हाला नगराध्यक्ष?
आता त्यांनी आमचे पावर कमी केले असेल तर निश्चितच आहे ना, ते काही सांगायची जाहीर गरजच नाहीये कोण कोणाचा पावर कमी करते तर, बरोबर आहे की नाही?
असं वाटतंय का बीजेपी पॉवर कमी करते म्हणून?
आता हे महाराष्ट्रातली जनता पाहून राहिली, मला कशाला बोलायला लावता त्याच्यावर, ते सगळ्यालाच सगळं माहित आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मला नका पुढारी बोलायला लावू तुम्ही.
काय?
तुम्ही एकनाथजी शिंदे साहेबाला फडणवीस साहेबालाच विचारा याच्यावर कोण कोणाचा पावर कमी करते.
नाही नाही,
मी तर छोटा मोहरा आहे इकडची, हा मी जिल्ह्याची राजकारण करणारी आहे.
अहो पण ते
हा
शिंदे साहेबांचे दोनच ठिकाण असतात, एक तर सातारा नाही तर डायरेक्ट दिल्ली. मग काय?
कुठे ना कुठे पावर असलाच पाहिजे ना, जसा जनता आमची पावर आहे.
हं, हं, हं,
कसं आहे, आम्हाला विश्वास आहे वाशिमकर जनता आम्हाला या ठिकाणी स्वीकारेल असा आम्हाला विश्वास आहे.
हं.
त्याच्यामुळे आम्ही जनतेच्या समोर जातोय आणि आम्ही केलेले कामं मांडतोय.
बरोबर आहे. पण ताई, विरोधकांचा असा दावा आहे, जर तुम्ही कामं केलेत म्हणतायत तर मग जनतेने तुम्हाला नाकारलंय का, हे विरोधक बोलतायत.
जनतेने कधी नाकारलं आम्हाला?
हा, आताच्या निवडणुकीमध्ये आताच्या निवडणुकीमध्ये आमदार खासदार केला जे बीजेपीला साथ दिली.
आज निवडणूकच नाही झाले कुठल्या. आता बघा, प्रत्येक वेळेला प्रत्येक गणित लागत नसतं.
हा हा
प्रत्येक वेळेला आता तुम्ही बघा, लोकसभेची परिस्थिती भाजपा शिवसेनेची काय होती आणि विधानसभेची काय झाली, पुढारी काय झाली, किती सीटा आल्या निवडून बीजेपी सेनेच्या.
हा हा बरोबर. हा
मग अशी परिस्थिती प्रत्येकाला एक गणित नाही लागत, गणित बदलत आहे, आदमी बदल गया गणित बदलत आहे, बरोबर आहे.
हा बरोबर. हा
नगरपालिका आहे गणित बदलणार, विधानसभा आहे गणित बदलणार, सगळं कधी गणित बदलणार. तसं हे गणित बदलतात.
हा
जनता है, ये पब्लिक है, सब जानती है पब्लिक को क्या करना है, पब्लिक डिसाइड करेगी.
बर, पब्लिक मालूम है सब.
हाँ? <laughs>
ताई, तुम्ही मग म्हणलात माझ्या नजरेतून कुणी सुटत नाही, इथं कुणावर नजर आहे आम्हाला कळलं पाहिजे इथं.
ये तो राज की बात है, ये तो राज की बात है, ये क्यों बताऊंगी मैं किस पे नजर है तो.
<laughs> हाय, इथं बताना चाहिए ना, जनते को संभ्रम है.
हाँ नहीं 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 नहीं, वो नजर किस पे है तो वो सबको पता है.
हाँ, बाण किस पे शूटिंग.
हाँ, वो किस पे नजर है वो सबको पता है, पर हम बताएंगे नहीं किस पे नजर है, वो आप ढूंढो.
हम्म, नहीं हम
हाँ, आपको ढूंढना है, ये आप ये कर रहे तो ये तुम्हाला ढूंढावं लागेल.
भाऊ भाऊ उभा केल्यात, नेमकं बहीण कुणाकडे?
बरोबर. <laughs> बहीण कोणाकडे?
<laughs> हा.
बहीण जनतेकडेच आहे.
असं वाटतंय का भाऊ भावातच लावून दिल्यात?
मी लावालावी करणारी नाहीच आहे.
नाही, इथं वाच.
मी लावालावी करणारी असती तर कदाचित लोकसभेमध्ये मला माघार घ्यायचं काम पडलं नसतं.
हं, हं, हं.
मी स्ट्रेट फॉरवर्ड आहे, मी लढणारी आहे.
बर. हं,
हा, मी लढवणारी नाही कोणाला.
हं.
मी आलेल्या म्हणजे कसं आहे, शिवसेना तर पहिलेच तुम्हाला माहिती आहे कशी पार्टी आहे, एकदम अग्रेसिव्ह, आणि आम्हाला बाळकडू पण तसंच मिळालं, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड राहायचं, जे आहे ते छातीवर वार घ्यायचे.
बरोबर. हं, बरोबर. हं.
त्याच्यामुळे मी लढवणारी नाही, मी माझ्या लोकांसाठी लढते आहे.
ताई, मला एक प्रश्न विचारायचा आहे. सगळेच श्रेयवादी कुठलेही बघा, कुठेही जाऊ द्या, सगळेच म्हणतात लाडकी बहीण आम्ही आणली, लाडकी बहीण आम्ही आणली. नेमकं लाडकी बहीण आणली कोणी?
लाडकी बहीण मीच आणली.
हा.
<laughs> मी लाडकी बहीण आहे ना, बरोबर आहे ना, मग लाडकी बहीण मीच आणली.
<laughs> बरोबर. हा हा हा
मी लाडकी बहीण आहे तर लाडकी बहीण कोण आणणार आहे?
हा.
लाडकी बहीण मीच आणली.
हो का, बीजेपी वाले म्हणतायत
नाही नाही, मीच आणली, मी तर म्हणते ना, ते मला काही सांगू नका कोणाचं.
वाशिम मध्ये तुम्ही चालली का?
हा, मग मी लाडकी बहीण आहे तर लाडकी बहीण मीच आणली, लाडकी बहीण मी आहे ना.
हा, पण ला लाडकी बहीण सुरक्षित आहे का?
हो आहे ना, बिलकुल आहे.
आहे. बर, काय वाटतं बरं ये?
पण काही लोकांनी असुरक्षित केलेली आहे, तर ती कोणी केली ती तुम्ही शोधा.
हा, म्हणजे काही लोकांनी केले का?
हा, काही लोक कोण आहेत ते शोधा, तुम्हाला तेच तर सांगते, नजर किसपी आहे, कोणी असुरक्षित केली ते तुम्ही शोधायचंय.
हम्म. ताई, तुमची एवढी मोठी नजर नाही हो आमची.
नाही नाही, तरी तुम्ही बारीक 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 नजर मधून काढू शकता, तुमचे कॅमेरे सगळीकडनं लागलेले आहेत, त्याच्यामुळे निघू शकते.
हं. बर ताई, मला एक सांगा, आता तुमचे किती नगरसेवक वाशिम मध्ये येऊ शकतात? नगराध्यक्ष तर तुम्ही जाणून बुजून दिले नाही.
आमचे तर सगळेच येऊ शकतात, तुम्ही सपोर्ट केला तर शंभर पैकी शंभर जेवढे टाकले तेवढे निवडून येतात.
हं. हं.
काय त्याच्याबद्दल?
शंभर पैकी शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
आणि मग बीजेपीने काय करायचं?
मग त्यांनी आमच्या पाठीशी राहायचं, मग काय तर ते आमच्या पाठीशी राहतात, आम्ही त्यांनी आता आमच्या पाठीशी राहायचं.
<laughs> पाठीशी. हं.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे. पण ताई, आता बघा, राजकारणात शत्रू तर धरावा लागतो, विरोधी तर धरावा लागतो. नेमकं आता विरोधी कोणी राजकारणात?
हे बघा, माझ्या उमेदवाराच्या विरोधामध्ये जे उभे राहिलेले सगळे आहेत ते माझे विरोधक आहेत.
हं. सगळे.
मग सगळेच.
हं. म्हणजे भाऊ बंद ते सगळे विसरले का राजकारणात आता?
नाही, कसं असते, राजकारणात विसरल्याचा विषय नाही, ही धर्माची लढाई आहे.
हं. हं.
आणि तुम्हाला माहित आहे, पांडव आणि कौरव कौरव दोघांच्या विरोधामध्ये लढले, जेव्हा युद्ध असते ते युद्धामध्ये लढाई लढावी लागते.
बरोबर. हं.
आणि मी आत्ता ही लढाई माझ्या या उमेदवारासाठी, माझ्या धनुष्यबाणासाठी आणि माझ्या या जनतेसाठी लढते.
हं.
माझी लढाई तर केव्हाची लोकसभा विधानसभा सगळी संपून गेलेली आहे.
बरोबर.
आता ही लढाई ही जनतेच्या विकासाची आणि माझे या ठिकाणी उभे असणारे जे उमेदवार आहे त्यांच्यासाठीची ही लढाई मी लढते.
म्हणजे तुमच्या समोर जे आता उमेदवारांसमोर असतील ते विरोधक असतील म्हणून.
बिल शंभर टक्के बरोबर.
हा, बरोबर. ताई, एकंदरीत आज विकासाचे काय अजेंडे आहेत, काय सांगताय तुम्ही जनतेला, काय आव्हान करताय, काय नाही?
बघा, मी माझा अजेंडा मी आपल्याला सांगू इच्छिते. फार चांगला प्रश्न केला, आपला हसी मजाकात चांगला हे झाला.
हा.
पण आता सगळ्यात महत्वाचा विषय, एकशे ऐंशी कोटी रुपयाची योजना पाणी पुरवठ्याची वाढीव ही ऑलरेडी मी तयार केलेली आहे आणि त्याला मी पूर्ण करून घेणार आहे.
हं. हं.
म्हणजे इथला पाण्याचा प्रश्न सुटणार पहिला.
पहिला. हा.
दुसरा इथे आहे, इथं ट्रॅफिक वाढलेली आहे, गाड्या भरपूर झाल्यात, त्याच्यामुळे रिंग रोड करून घेते आणि त्यासाठी मी जवळजवळ एक दोन वर्ष झाले त्याच्या पण पाठीशी आहे.
हं.
ती जागा करणे, त्याच्यावर ते निधी देणे, मग ती लँड ॲक्विजिशन करणे, ह्या सगळ्या प्रोसेसचा भाग आहे. दुसरं काम करते आहे. तिसरं, या ठिकाणी युवक जे आहेत किंवा आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना एक I D P मध्ये मी अभ्यासिका दिली, दीड दीड कोटी रुपयाची अभ्यास, इतकी अद्ययावत अभ्यासिका की ज्यामध्ये मुलं इतकं चांगला त्याचा फायदा घेत आहेत.
हं. हो.
तर तशा अभ्यासिका जिथे तिथे जागा आहे तिथे आपण तयार करतो.
हं.
त्यानंतर या ठिकाणी मी बघितलं की इतकी हळसांड होते लोकांची, ओपन स्पेसेस आहेत पण त्याचं डेव्हलपमेंट नाही. डेव्हलपमेंट एकदा होतं आणि नंतर ते म्हणजे तिथं काही मेंटेनन्स राहत नाही.
हं. बरोबर.
आणि म्हणून तिथे मी काय आता हे करते आहे की जिथे जिथे ओपन स्पेसेस आहेत तिथे ट्रॅक तयार करायचे, हायमास्ट लाईट लावायचा, बसण्याची व्यवस्था करायची, मुलं खेळले पाहिजेत, महिला बसल्या पाहिजेत, वृद्ध त्या ठिकाणी येऊन त्यांना निवांतपणाने बसता आलं पाहिजे.
हम्म.
ह्या सगळ्यांसाठी छोटे छोटे ज्या ज्या भागामध्ये जागा आहेत त्या त्या ठिकाणी ते गार्डन डेव्हलप करायचे.
हम्म.
आणि सगळ्यात अजून एक महत्त्वाचा विषय आहे, छत्रपती शिवाजी महाराज दिमागदार मी त्या ठिकाणी उभे केले, बरोबर आहे, मोठा पुतळा उभा केला.
हो बरोबर.
तोच अजेंडा घेऊन मी मागच्या वेळेला सुद्धा माझ्या सगळ्या समाजाच्या मंडळीसोबत बसले होते. मी ज्योतिराव फुलेंचा फुलेंचा पुतळा उभा करायचा त्यावेळेला मिटिंग घेतली होती, त्याच्यावरती मी आज पण ठाम आहे. त्यानंतर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे असतील, वसंतरावजी नाईक असतील किंवा असे जे थोर नेते आहेत, महात्मे आहेत, त्यांची पुतळे उभे राहिले पाहिजे, त्याच्याकडून प्रेरणा मिळाली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी सुद्धा मी काम करते आहे.
हम्म.
म्हणजे काही ठिकाणी तर आम्ही जागा पण दिली आहेत, अण्णाभाऊ साठेंसाठी आम्ही जागा पण उपलब्ध करून दिलेली आहे.
हो क्या बात.
आणि मी मागच्या वेळेला आमची जी काही माळी समाजाची बांधव आहेत त्यांच्या सगळ्या म्हणजे आमच्या आता सगळ्यांकडे असं असतं ना, याचं त्याच्यासोबत काय वेगळं नसेल, तुम्ही जसं आता विचारलं भावा भावाच्या विरोधात का, पण पण काही काही गोष्टी असतात की सगळ्यांना एकत्र घेऊन ते ठरवल्या पाहिजे.
<laughs> बरोबर.
आणि या सगळ्यांना मी बसवलं होतं, सगळ्यांची मिटिंग घेतली होती आणि त्यांना हे पण म्हटलं होतं की तुम्ही जागा ठरवा, बाकी सगळं भावना गवळी करेल.
बरोबर. हो जागा
आणि ती जागा ठरवत असताना काही दोन तीन जागा पाहिल्या, पण त्याच्यावरती कन्फर्मेशन समाजाकडनं सगळ्यांकडनं आलं नाही. कारण शेवटी कसं असते, सगळ्या सामाजिक संघटना असतील, काही सामाजिक प्रतिष्ठित मंडळी असते, त्यांच्या सगळ्यांच्या सल्ल्याने या गोष्टी कराव्या लागतात आणि ते सुद्धा एक मोठं काम या ठिकाणी झालं पाहिजे, हे माझी एक पुढची हे आहे.
सगळ्यांना विचार. बरोबर. नक्कीच ताई. ताई तुम्ही बोलता बोलता एक म्हणला आहेत की माझ्या उमेदवारांसमोर जे कोणी उभा असतील ते विरोधक असतील आणि उद्या बावनकुळे साहेबांची सभा आहे, मग तुम्हाला वाटतं का याचा फायदा नेमकं कोणाला होऊ शकतोय?
नाही, त्यांचा ते त्यांच्या फायद्यासाठीच ते त्या ठिकाणी सभा घेत आहेत, त्यांचा फायदा ते त्यांच्या उमेदवाराला देतील, काय द्यायचं देतील, त्यांच्या फायद्या तोट्याचा मी विचार करणार नाही.
हा हा
आता सध्या मी माझ्या फायद्याचा, माझ्या माझ्या उमेदवाराच्या फायद्याचा विचार करणार आहे.
हा. ताई पाच टर्म तुम्ही खासदार होत्या, वाशिम शहराची वाटते का परिस्थिती बदलल्यासारखी?
बऱ्यापैकी आम्ही बदललेली आहे. पहिला वाशिम शहर, वाशिम जिल्हा हा एकदमच कसा आहे, विदर्भामधला आकांक्षित जिल्हा आहे, त्याला निधी देणं, कारण एकदम बघा ना आता इथले कुठे कोण कोण तुम्हाला मग किती मंत्री दिसतात जिल्ह्यातले आतापर्यंत झालेले, कारण प्रतिनिधित्वच त्या जिल्ह्याला मिळालं नाही तर तो जिल्हा कसा डेव्हलप होणार, हाही विचार करावा लागेल आपल्याला.
हा बरोबर. हा बरोबर.
तुम्ही प्रतिनिधित्व दिलं, स्थानिकचं असलं तर तो काहीतरी व्यक्ती चांगलं डेव्हलपमेंट करू शकतो.
हम्म.
आणि म्हणून या ठिकाणी खासदार म्हणून काम करत असताना खासदाराचं काम काय, रेल्वे आणणे, रेल्वे मी आणली.
बरोबर.
खासदाराचं काम काय, हायवे बनवणे, मी हायवे सगळे बनवले.
बरोबर.
त्याच्यानंतर खासदारांचं काम काय आहे की केंद्राचा जिथे कुठे निधी लागतो तो निधी आणणे. म्हणजे इव्हन मी इकडे विद्यालय तयार केलंय केंद्राचं, आपला सेंट्रल स्कूल तर आणलं, सेंट्रल स्कूल आणलं इथे केंद्राचं.
हो. हा, सेंट्रल कोर्ट. हा.
त्याच्यानंतर चिखलीला आपल्या आणलं ना, एक साखऱ्यालाच एक स्कूल आणलं की ज्या ठिकाणी उत्कृष्ट शिक्षण दिलं जातं.
हा.
आज ती केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली शाळा आहे, बरोबर आहे.
हम्म. हा. हा.
त्याच्यानंतर डिग्री कॉलेज आणलं.
हा. डिग्री कॉलेज.
हे सगळे कामं केली आहेत मी. माझ्याकडे खासदारकीचं काहीच राहिलेलं नाही, इतके कामं आणले. म्हणजे जे खासदाराला करावे लागतात ते सर्वचे सर्व कामं जवळपास मी केलेले आहेत, म्हणजे केंद्राची.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
आता मला आता आता अब क्या आहे असं आहे ना, दिल्ली तू गल्ली आ गई, मैं गल्लीचे कामं करावं लागतील.
हं.
म्हणजे पहिले केले नाही असं नाही म्हणत मी, पण आता त्याच्यावर जास्त भर देऊन, अजून त्याच्यावर जास्त वेळ देऊन, आता राज्यातच मी असल्यामुळे मुंबईला जाऊन साहेबांसोबत बसून त्यांच्याकडनं निधी हा सगळं करावं लागेल, हे आणणार मी आता.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे. पण ताई आता तुम्ही म्हणले दिल्लीत येऊन मी गल्लीत आले, पण असं वाटतंय का दिल्लीत आज असते तर आणखीनही वजन राहिलं असतं, गल्लीत आल्यामुळे?
त्याच्यामुळे अभी क्या वजन कम है क्या हमारा? हाँ, अभी भी वजन है हमारा, कौन बोलता है वजन नहीं है?
<laughs> हं.
ऐसे बड़े वजन, ऐसा भी बड़ा है ना, नहीं, नहीं.
नाही नाही, वजन येणार नाही.
<laughs>
नक्कीच ताई, आपण अं, खूप छान मुलाखत दिली, तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो ताई. आणि सगळ्यात महत्वाचं, येणाऱ्या निवडणूक करणारे ताईचा डोळा कुणावरती आहे, समजने वालों को इशारा काफी होता है. पात्र आपला विदर्भ लाईव्ह आणि छोटा पुढारी विशेष कार्यक्रम. Thank you so much.
वाह वाह, छोटे पदाधिकारी, धन्यवाद.
<laughs>